नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपण अठ्ठावीस आणि एकोणतीस हवामान अंदाज पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, अठ्ठावीस आणि एकोणतीस ला काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये एकदम नॉर्मल पावसाचा शिरकाव येणार आहे. तर अठ्ठावीस तारखेला शेतकरी मित्र, कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिक, खोपोली, मुंबई, पुणे या भागात सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच चिपळूण, सातारा या भागामध्ये देखील, रत्नागिरी या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, तसेच मालेगाव या ठिकाणी, मालेगाव, मनमाड, धुळे, साक्री या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी देखील अठ्ठावीस तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र संभाजीनगर, सिल्लोड, जालना, चिखली, खामगाव, तसेच अकोला, अकोटा या भागामध्ये देखील अठ्ठावीस तारखेला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यात शेतकरी मित्र वातावरण ढगाळ राहणार आहे आणि थोडाफार पावसाचा शिरकाव येण्याचा अंदाज आहे. तसेच बीड, जामखेड, करमाळा या ठिकाणी देखील, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण एकदम नॉर्मल पावसाचा शिरकाव अठ्ठावीस तारखेला होण्याचा अंदाज आहे. आणि ह्याच पाऊस शेतकरी मित्र एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेला पावसाचे प्रमाण एकदम जरा कमी होत आहे. आणि एकोणतीस तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, मुंबई, पालघर या ठिकाणी देखील एकोणतीस तारखेला पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी होत आहे. तसेच पूर्ण महाराष्ट्रात एकोणतीस तारखेला पाऊस हा एकदम खूप कमी होत आहे आणि वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा एकोणतीस तारखेला बिलकुल नाही. फक्त खांडवा या ठिकाणी थोडंफार प्रमाण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस फक्त गुजरात साईडला एकदम मुसळधार असा पाऊस राहणार. तर अठ्ठावीस तारखेला शेतकरी मित्र, ह्या दोन दिवसाचा हवामान अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला थोडाफार राहणार आहे, पण एकोणतीस तारखेला बिलकुल पाऊस हा कमी होणार आहे. तरी आपल्या चॅनल आपण नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब लाईक करा. असे रोजचे रोज ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.